आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने ठाण्यामध्ये प्रथमच आयोजित केलेल्या "दाद फिर्याद" या जनसंवादाच्या उपक्रमाला शनिवारी 26 जुलै रोजी गृहनिर्माण संस्थांचा उदंड असा प्रतिसाद लाभला आहे. ठाणे पश्चिमेकडील लोहार आळी, पहलाज कुंज सोसायटीतील बोरवणकर सभागृहामध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन कोकण विभागीय सहनिबंधक मिलिंद भालेराव, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, ठाणे उपनिबंधक अविनाश भागवत यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. ठाणे जिल्ह्यातील सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये सदस्यांचे प्रश्न, समस्या, त्यासोबतच शंका कुशंका आणि कमिटीसोबतचे वाद, तक्रारदारांच्या प्रश्नांना विधी सुलभ उत्तरे देऊन सहकार कायदा आणि उपविधीविषयक तक्रारदारांचं प्रबोधन करताना बहुसंख्य समस्यांचं या ठिकाणी निराकरण करण्यात आलं आहे. दरम्यान, दाद फिर्याद या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना विभागीय सहनिबंधक भालेराव यांनी रिटेक. दरम्यान, दाद फिर्याद उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना विभागीय सहनिबंधक भालेराव यांनी सदस्यांच्या तक्रारी दाद फिर्याद सारख्या व्यासपीठावर मांडण्याआधी गृहनिर्माण संस्थांनी सोसायटीमध्येच आपापल्या स्तरावर अशा प्रकारे जनसंवाद उपक्रम राबवल्यास निम्म्याहून अधिक समस्या, शंकाकुशंका जागीच मिटण्यास मदत होऊ शकेल, अशा सूचना करून ग्रामीण क्षेत्रात सहकाराची त्रिस्तरीय संरचना असते, त्या धर्तीवर शहरीकरणात सहकारी गृहनिर्माण संस्था गरजेच्या असल्याचं आवर्जून नमूद केलंय. तर डॉक्टर मांडे यांनी दाद फिर्याद सारख्या उपक्रमाद्वारे समुपदेशातून प्रश्न सुटणं हे अभिप्रेत असून विशेषतः अशा प्रकारचा जनसंवादामधून तंटामुक्तीला प्राधान्य देणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.